नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत ration card e-KYC आपल्याला कशी करता येईल, ते सुद्धा आपल्या मोबाईलवरती आणि ते सुद्धा अगदी काही मिनिटात. तर मित्रांनो, एकदम तुम्हाला सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे, त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बिना स्किप करता नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला e-KYC करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर मित्रांनो आपल्या सर्च बारमध्ये क्लिक करायचं आहे आणि सर्च करायचं आहे मेरा e-KYC. हे सर्च करायचं आहे. केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे इन्स्टॉल करायचं आहे. मी ऑलरेडी इन्स्टॉल केलं आहे, त्यामुळे मी इथे ओपन करतो. तुम्हाला परमिशन मागेल मित्रांनो, तुम्ही ते परमिशन त्यांना द्या. त्यातल्या त्यात मित्रांनो मी इथे तर मित्रांनो आपल्याला इथे राज्य सिलेक्ट करायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला व्हेरीफाय लोकेशन या लोकेशनवरती क्लिक करायचं आहे. जर लोकेशन तुमचं जर व्हेरीफाय होत नसेल तर मित्रांनो तुम्ही तुमचा लोकेशन चालू आहे का ते तुम्ही तपासून पहा, त्यानंतर तुम्ही लोकेशन व्हेरीफाय करा. त्यानंतर मित्रांनो ते आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर एकदा टाकून घेतो मित्रांनो. आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला जनरेट OTP या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे आपलं आधार नंबरशी मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती आपल्याला इथे एक OTP येणार आहे. OTP आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे OTP टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ॲज it is इथं खाली कॅप्चा दिलेला आहे ते टाकायचं आहे. कॅप्चा टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपल्याला अशा प्रकारचा आपल्याला इंटरफेस पाहायला भेटणार आहे. त्या ठिकाणी आपले संपूर्ण इथे नाव दिसणार आहे, राज्य दिसणार आहे, कार्ड नंबर दिसणार आहे, त्यानंतर आपलं डिस्ट्रिक्ट कोणतं आहे ते सुद्धा दिसणार आहे आणि त्यातल्या आधार नंबरसुद्धा दिसणार आहे आणि इथे आपलं स्टेटससुद्धा पाहायला भेटणार आहे, इथं झालेलं आहे किंवा नाही. तर मित्रांनो आपल्याला ह्यासाठी आपल्याला ह्या KYC आपल्याला पूर्ण करण्यासाठी मित्रांनो आपल्याला फेस दाखवून आपल्याला e-KYC करायची आहे. जसं व्हिडिओ कॉलवर आपण KYC करतो तसंच आपल्याला KYC सुद्धा करायची आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला फेस e-KYC या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचं ऑटोमॅटिकली तुमचं फेस स्कॅन होईल आणि ऑटोमॅटिकली तुमचं e-KYC ही पूर्ण होईल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.